नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. माहे सप्टेंबर 2025मध्ये ज्या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पूर परिस्थिती निर्माण झालेली होती आणि त्या अंतर्गत शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं, त्यासाठी 3258 कोटी रुपये राज्य सरकारनं मंजुरी केलेले आहेत आणि त्या मंजूर केलेल्या जिल्ह्यांची यादी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्याला किती पैसे या ठिकाणी मिळणार आहे. जवळपास 23 जिल्ह्यांना या ठिकाणी या निधींचं वितरण करण्यात आलेलं आहे, ज्या अंतर्गत 3258 कोटी रुपये या ठिकाणी वितरण करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर 2 हेक्टर मर्यादेपर्यंतची ही रक्कम असेल. त्याचबरोबर 1 हेक्टर वेगळी रक्कम तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर रब्बी हंगामांसाठीचे जे पैसे आहेत 10,000 रुपये प्रति हेक्टरी, ते सुद्धा तुम्हाला वेगळ्या स्वरूपामध्ये मिळणार आहेत. हे फक्त 2 हेक्टर मर्यादेपर्यंत SDRFच्या NDRFच्या निकषाप्रमाणे या ठिकाणी ही मदत असणार आहे. नागपूरमध्ये बघितलं तर नागपूरमध्ये आपण जर बघितलं तर 1,02,850 शेतकऱ्यांना 112 कोटी 37 लाख एवढी रक्कम मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याला 93,895 शेतकऱ्यांसाठी 69 कोटी 46 लाख 86 हजार एवढी रक्कम मिळणार आहे. तर वर्धा जिल्ह्याला बघितलं तर वर्धा जिल्ह्यामध्ये 1,49,546 शेतकऱ्यांना 142 कोटी 40 लाख 11 हजार, तर भंडारा जिल्ह्यातील 1,18,953 शेतकऱ्यांना 10 कोटी 48 लाख 36 हजार, तर गोंदिया जिल्ह्यातील 6,348 शेतकऱ्यांना 3 कोटी 51 लाख 21 हजार एवढी रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. तर गडचिरोली जिल्ह्यातील बघितलं तर 5,336 जे शेतकरी वर्ग आहे त्यांच्या खात्यामध्ये 2 कोटी 67 लाख 54 हजार एवढी रक्कम मिळणार आहे. एकूण जर आपण नागपूर विभागाचा विचार केला तर यामध्ये शेतकऱ्यांची संख्या 3,67,968 एवढी आहे, तर त्यासाठी 340 कोटी 90 लाख 8 हजार एवढी रक्कम वितरण करण्यास राज्य सरकारनं मान्यता दिलेली आहे. तर महत्त्वाचं म्हणजे आता पुढचं जे आपला विभाग असेल तो आहे अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये अकोला जिल्ह्यांसाठी 2,09,454 शेतकऱ्यांसाठी 162 कोटी 94 लाख 34 हजार, तर अमरावती जिल्ह्यातील 48,071 शेतकऱ्यांना 38 कोटी 4 लाख 51 हजार, यवतमाळ जिल्ह्यातील 2,21,384 शेतकऱ्यांना 262 कोटी 8 लाख 45 हजार एवढी रक्कम या ठिकाणी अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर अमरावती विभागाचा आपण जर विचार केला तर 4,78,909 शेतकऱ्यांना 463 कोटी 8 लाख 30 हजार एवढी रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर पुणेमधील सातारा जिल्ह्याला 3,388 शेतकऱ्यांना 2 कोटी 49 लाख 5 हजार, तर सोलापूर जिल्ह्यातील 6,78,592 शेतकऱ्यांना जे आहेत 772 कोटी 36 लाख 45 हजार या ठिकाणी मदत मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्यातील 52,789 शेतकऱ्यांना 34 कोटी 42 लाख 87 हजार एवढी रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील 90,420 शेतकऱ्यांना 142 कोटी 35 लाख एवढी रक्कम मिळणार आहे. तर एकूण जर आपण पुणे विभागाचा विचार केला तर 8,25,189 शेतकऱ्यांना 951 कोटी 63 लाख 37 हजार एवढी रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर नाशिक विभागाचा आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती बघून घेऊया. नाशिक विभागामध्ये 4,09,474 शेतकऱ्यांना 317 कोटी 15 लाख 77 हजार एवढी रक्कम मिळणार आहे. तर धुळे जिल्ह्यातील 16,357 शेतकऱ्यांना 10 कोटी 22 लाख 97 हजार, नंदुरबार जिल्ह्यातील 931 शेतकऱ्यांना 53 लाख 99 हजार, जळगाव जिल्ह्यातील 3,25,359 शेतकऱ्यांना 299 कोटी 94 लाख 47 हजार एवढी रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. तर महाराष्ट्रामधील सर्वाधिक जी रक्कम या ठिकाणी या GRमध्ये आपण बघितले तर अहिल्यानगर या जिल्ह्याला मिळालेली आहे, ज्या अंतर्गत 8,27,118 शेतकरी वर्ग आहेत, त्यांच्यासाठी 846 कोटी 96 लाख 89 हजार एवढी रक्कम या ठिकाणी वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे अहिल्यानगर. जर आपण संपूर्ण जे नाशिक विभाग आहे याचा जर विचार केला तर नाशिक विभागातील 15,79,239 शेतकऱ्यांना या ठिकाणी 1,474 कोटी 84 लाख 9 हजार एवढी रक्कम या ठिकाणी मिळालेली आहे. तर त्यानंतर बघितलं तर कोकण विभाग, कोकण विभागातील ठाणे जिल्ह्याला 35,676 शेतकऱ्यांना 8 कोटी 37 लाख 65 हजार एवढी रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर पालघर जिल्ह्यातील 49,517 शेतकऱ्यांना 14 कोटी 42 लाख 7 हजार, तर रायगड जिल्ह्यातील 18,578 शेतकऱ्यांना 5 कोटी 9 लाख 9 हजार, रत्नागिरी जिल्ह्यातील 1,153 शेतकऱ्यांना 13 लाख 53 हजार, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे आहे 315 शेतकऱ्यांना 8,29,000 एवढी रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. तर आपण जर कोकण विभागाचा विचार केला तर कोकण विभागातील 1,05,239 शेतकऱ्यांना 28 कोटी 10 लाख 63 हजार एवढी रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. जर आपण संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर या ठिकाणी 33,65,544 शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी 3,258 कोटी 56 लाख 47 हजार एवढी रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. तर ही यादी होती जवळपास 23 जिल्ह्यांना या ठिकाणी जे आहे 3,258 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आणि ही रक्कम जी आहे सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 2 दिवसापासून खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. हा जो GR आहे महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फतचा 18 ऑक्टोबर 2025 रोजीचा हा GR आहे, ज्या अंतर्गत अतिवृष्टी आणि पूर यामुळे झालेल्या बाधित शेती पिकांच्या नुकसानीसाठी नुकसान भरपाई देण्यासंदर्भातचा हा GR आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.